काय वाटतं या निवडणुकीबद्दल? नगरची नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, अं, ही कुठल्या प्रश्नावर आहे, कुठला प्रश्न महत्त्वाच्या चर्चेला वाटतो तुम्हाला?
नगर म- दक्षिण मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, आघाडीचे उमेदवार, त्याचप्रमाणे ओबीसी आणि वंचितचे उमेदवार दिलीपराव खेडकर हे निवडणूक जी लढवत आहे ती ओबीसी समाजाच्या हिताच्या दृष्टीने ही निवडणूक लढवत आहे आणि ओबीसी समाजातल्या सर्व मतदारांनी या गोष्टीचा विचार करून आपल्या ओबीसी समाज आणि वंचित समाजाच्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करण्याचे निश्चय करणं गरजेचं आहे. जर आज जर आपण हा विचार केला नाही तर भविष्यात आपल्याला मोठ्या प्रमाणात अडचणी समोर दिसतील. त्या अडचणी येऊ नये यासाठी आजची ही निवडणूक जी लोकसभेची आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात जो विषय आपल्यासमोर आलेला आहे त्या विषयाचा संदर्भ घेऊन आपण एक ओबीसी तेरा लाख ओबीसी अशी घोषणा करून सर्वांनी एकत्र येऊन दिलीपराव खेडकर यांना भरघोस मताने निवडून देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी या निवडणुकीकडं या दृष्टीने पहा आणि आपल्या उमेदवाराला निवडून द्या. ही भविष्याची गरज आहे. हे सुशिक्षित उमेदवार आहेत आणि विकासाच्या धर्तीवर काम करण्याची त्यांची मानसिकता आहे. विकास कसा करायचा यांना प्रशासकीय कामाचा अनुभव असल्यामुळं त्यांच्याकडून त्या गोष्टी शंभर टक्के घडतील असा विश्वास वाटतो. त्यामुळं आपण आपल्या उमेदवाराचा विचार करून त्यांना मतदान करून निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.